नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आज आपण खास केळी पिकामधला बनवतोय. जर तुम्ही हे बघत असाल तर हे गवत होतं, हे लक्ष करा तुम्ही, हे गवत किती वाळून गेले बघा. सगळेजण म्हणतात केळीमध्ये कुठलंच औषध फवारू नये, म्हणजे चालत नाही म्हणतात. तर तुम्ही ध्यान करा, केळीमध्ये पण औषध आहेत, त्याचा वापर जर तुम्ही व्यवस्थित केला तर तण नियंत्रण केळीतलं सुद्धा एकदम छान होतं आहे बरं का. आता आम्ही 2 वर्ष झालं तेच करतोय, केळीला त्याचा थोडाही फरक पडत नाही, अजिबात काहीच परिणाम केळीवर त्याचा होत नाही. कारण औषधच असं आहे की ते औषध फक्त म्हणजे पानावर काम करते, म्हणजे त्यानं थोडक्यात जमिनीमध्ये जाऊन काम करत नाही, म्हणजे ते जमिनीवर पडलं की ते शून्य झालं असं आहे. तर त्या औषधाचं पण तुम्हाला नाव सांगतो, आपण सगळे ते औषध भरपूर वापरता बरं का, पण त्याचा आपण हेच करत नाही, म्हणजे ते कशात कशात चालू शकते याचा आपण लक्षच देत नाही. तर मित्रांनो, त्या औषधाचं नाव आहे आपल्या सगळ्याच्या माहितीचं राऊंडअप. राऊंडअप हे असं औषध आहे की ते फक्त पानाद्वारे जाऊन काम करते, ते मध्ये जात नाही, म्हणजे जमिनीमध्ये किंवा मुळामध्ये त्याचं काम चालत नाही, ते फक्त पानाद्वारे काम करते. आणि ते जमिनीवर पडलं ना की मग ते एकदम शून्य होऊन जाते. आणि राऊंडअपची ताकद म्हणजे त्याच्यामध्ये राऊंडअपच नाही, आता ते भरपूर कंपन्यांचे वेगवेगळे आहेत, त्याच्यातला जो घटक आहे तो आहे ग्लायफोसेट 41%. आणि कितीही खतरनाक गवत राहू द्या, त्या गवताला त्यानं बरोबर त्याची विल्हेवाट लावते. हे बघा, आता एक भरपूर गवत झालं होतं, बाया कमीत कमी 6,000 रुपये सांगितले आम्हाला काढायला. त्याच्याने काँग्रेस राहू, कसलंही कसलंही गवत राहू, एक नंबर मरते बरं का. हे बघा. आणि शेती म्हणलं तर त्याच्यामध्ये आपलं गवत वगैरे तर होणारच. आता आमच्या इकडे तर भरपूर गवत होते याच्यात, भरपूर आधी पण केली होती याची निगा, तरी पण गवत झालंच. तर मित्रांनो, याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही राऊंडअप मारू शकता, फळबागेमध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही. तर ते सांगणारे सांगतात काही, तर हे बघा इथं राहिलेलं आहे आणि याच्याने काँग्रेस तर एक नंबर मरते बरं का. ठीक आहे मित्रांनो, आणि राऊंडअपसोबत जर तुम्ही पॅराकॉट मारलो तर ते तर लय भारी. मग पॅराकॉट फक्त पानं जाळायचं काम करते बरं का, आणि त्याच्याने काँग्रेस वगैरे नाही मरत. पण एवढं आहे, 24 तासाच्या आत पॅराकॉटनं गवत मरते. धन्यवाद.